नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विषय सामाजिक विज्ञान, इयत्ता 9वी, प्रकरण क्रमांक 4, भारताच्या राष्ट्रीय चळवळी भाग 2, ज्यामध्ये आज आपण अभ्यासणार आहोत विदेशात होणाऱ्या क्रांतिकारी प्रवृत्त्या. विदेशामध्ये ज्या काही क्रांतिकारी प्रवृत्त्या होत होत्या त्यामध्ये भारतात इंग्लंडमधून गुप्तपणे आचार्यांच्या बेडिंगमध्ये पिस्तुलं पाठवणाऱ्या क्रांतिकारकांवर टीका करणारा जो इंग्रज अधिकारी होता विल्यम वायलीची हत्या मदनलाल धिंगरा यांनी केली. त्यानंतर 1907 मध्ये अमेरिकेच्या कॅलिफोर्नियात इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना झाली, ज्याला लाला हरदयाळ यांनी नंतर गदर पार्टी असं नाव दिलं आणि 4 भाषांमध्ये गदर हे साप्ताहिक सुरू झालं. या प्रवृत्तीत तारकनाथ दास, करतार सिंह हे सुद्धा सामील होते. जर्मनीमध्ये चंपकरमण पिल्लईने हिंदी राष्ट्रीय स्वयंसेवक दलाची स्थापना केली आणि इराणला मुख्य केंद्र बनवून त्या ठिकाणाहून भारतावर आक्रमण करण्याची योजना आखली. जर्मनीतील स्टुटगार्ट शहरात आयोजित आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेमध्ये मॅडम भिकाईजी कामा यांनी सर्वप्रथम भारताचा राष्ट्रध्वज फडकवला. अफगाणिस्तानमध्ये तर राजा महेंद्र प्रताप यांनी राष्ट्रप्रमुखपदी हंगामी स्वतंत्र सरकारची रचना केली, ज्यात बरकतुल्ला, अबिदुल्ला, मौलाना बशीर, शमशेर सिंह, मथुर सिंह हे होते. या सरकारने रशिया, इराण, तुर्कस्तान इथून मदत मिळवण्याचा प्रयत्न केला. तुर्कस्तानचा जो प्रमुख होता अनवर पाशा, त्याला सुद्धा ते भेटले. रेशमी रुमालावर लिहिलेले गालिबनामा षडयंत्र म्हणजे सर्व मुस्लिमांनी एकत्रित आणि संघटित होऊन ख्रिस्तींविरुद्ध लढा द्यावा असं लिहिलेलं होतं. राजा महेंद्र प्रतापने स्वतःच्या सहीची सोन्याची पट्टी रशियाच्या झारला पाठवली. त्यात झारने इंग्लंडसोबतचे संबंध तोडून टाकावे असं लिहिलेलं होतं. रशियाचा जो क्रांतीवीर होता ट्रॉटस्की, त्याने तर भारताला सर्व मदत करण्याचं वचन दिलं होतं. बर्मामध्ये सोहनलाल पाठकने आणि सिंगापूरमध्ये परमानंद यांनी क्रांतिकारी प्रवृत्त्या चालू केल्या. याशिवाय <clears throat> कामागाटा मारू, तोशा मारू यासारख्या जहाजांच्या घटनांनी विदेशात इंग्रजांविरुद्ध भावना जागृत करायला क्रांतिकारकांना प्रेरणादायी बळ दिलं. भारताच्या राष्ट्रीय आणि उग्र क्रांतिकारी चळवळीच्या इतिहासात देशप्रेमाने भरलेले 18 ते 24 वयोगटातले युवक होते. जीवाला मुठीत धरून वाटेल तशी साहस करायला ते तयार होते आणि पकडलं गेल्यास हसत हसत इन्कलाब जिंदाबाद आणि वंदे मातरम म्हणत फाशीवर चढायला सुद्धा ते तयार होते. त्यांची पराकोटीची देशभक्ती, त्याग, बलिदान हे युवा पिढीला कायम प्रेरणा देत राहील. मोर्ले मिंटो सुधारणा 1909. भाग पाडा आणि राज्य करा याची नीती स्वीकारून इंग्रजांनी हिंदू आणि मुस्लिमांमध्ये एक वैमनस्य निर्माण करण्यासाठी योजना केली. आगा खानच्या नेतृत्वाखाली मुस्लिमांचं प्रतिनिधी मंडळ व्हाईसराय मिंटोला भेटलं आणि हिंदी वजीर त्यावेळी मोर्ले हा होता, म्हणून या सुधारणेला मोर्ले मिंटो सुधारणा असं म्हणतात.
गांधीजींचं भारतात आगमन. 1915मध्ये आफ्रिकेतला रंगभेद विरुद्ध सत्याग्रह यशस्वी करून गांधीजी भारतात आले. त्यांचे राजकीय गुरु गोपाळकृष्ण गोखले आणि आध्यात्मिक गुरु श्रीमद रामचंद्र यांच्याकडून त्यांना प्रेरणा मिळाली. गांधीजींनी अनेक भागांचा प्रवास करून हिंदुस्थानच्या समाज जीवनाचा अभ्यास केला. इंग्रजांकडून होणारं शोषण हेच हिंदुस्थानच्या गरिबीचं मूळ कारण आहे हे त्यांनी समजलं आणि ब्रिटिशांना भारतातून हाकलण्यासाठी ब्रिटिश शासनाला नष्ट करणाऱ्या उपायांचा त्यांनी विचार केला. रॉलेट ॲक्ट 1919. ब्रिटिश सरकारने इंग्लंडचा कायदा मंत्री रॉलेट याच्या अध्यक्षतेखाली हा ॲक्ट तयार केला. हा कायदा क्रांतिकारक आणि राष्ट्रवाद्यांचं खच्चीकरण करणारा होता. व्यक्ती स्वातंत्र्य आणि वाणी स्वातंत्र्यावर निर्बंध आणणारा हा कायदा असल्याने त्याला काळा कायदा असं म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या कायद्यानुसार कोणत्याही संशयित व्यक्तीला अटक केली जायची आणि त्याच्यावर खटला दाखल न करता कित्येक दिवस त्याला तुरुंगात ठेवलं जायचं. यामुळे गांधीजींनी त्याला काळा कायदा म्हटलं. मोतीलाल नेहरूंच्या मते तर युक्तिवाद, दाद आणि वकिलांचा अधिकारच काढून घेण्यात आला होता. या कायद्यामुळे विरोधकांवर दडपशाही करण्याची ब्रिटिशांना विशाल सत्ता मिळाली. त्यामुळे नेते आणि प्रजेने त्याचा ठिकठिकाणी विरोध केला. सभा, मोर्चे, निदर्शनं यांचं आयोजन करण्यात आलं आणि सरकारने गांधीजींना दिल्लीत अटक केली 6 एप्रिल 1919ला. पंजाबमध्ये डॉक्टर सत्यपाल, सैफुद्दीन किचलू यांना अटक झाली आणि सरकारने अत्याचाराची दोरी ढिली केली. जालियनवाला बाग हत्याकांड 13 एप्रिल 1919. पंजाबमध्ये अमृतसरला लोकप्रिय नेते डॉक्टर सत्यपाल आणि सैफुद्दीन किचलू यांना अटक झाली. त्यामुळे त्याच्या विरोधात वैशाखीच्या सणाच्या दिवशी पंजाबमधल्या अमृतसर या ठिकाणी जालियनवाला बागेत एका सभेचं आयोजन झालेलं होतं. लष्करांच्या सैनिकासह जनरल डायर त्या ठिकाणी पोहोचला आणि लोकांना कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता त्याने सरळ निर्दोष लोकांवर गोळीबार सुरू केला. बागेच्या चारही बाजूला उंच भिंती होत्या आणि आत खोल अशी विहीर. बाहेर पडण्यासाठी फक्त एकच छोटासा मार्ग. यामुळे मोठ्या संख्येने लोक या गोळीबाराचे शिकार झाले. सरकारी अहवालानुसार 379 लोक मरण पावले तर 1200 जखमी झाले. पण काँग्रेसने जी समिती नेमली होती त्या समितीनुसार 1000 लोक मरण पावले. ब्रिटिश सरकारच्या वतीने चौकशी करणाऱ्या हंटर कमिशनने सुद्धा जनरल डायरचा बचाव केला आणि त्याच्याकडनं ही चूक अजाणतेपणी झालेली आहे असं त्यांनी सांगितलं. दुसऱ्या बाजूला ज्यावेळी जनरल डायर इंग्लंडला परत गेला त्यावेळी त्या ठिकाणी त्याचा 2000 पाऊंड आणि तलवार देऊन सन्मान करण्यात आला. त्यामुळे हिंदच्या प्रजेवर एक जबरदस्त आघात झाला. या अमानवीय हत्याकांडानंतर गांधीजींची इंग्रजांवरची उरली सुरली श्रद्धाही डळमळीत झाली.
या घटनेमुळे संपूर्ण देशात राष्ट्रीय एकता स्थापन करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली गेली आणि त्याचा फायदा भविष्यातल्या असहकार आंदोलनाला झाला. खिलाफत चळवळ. पहिल्या विश्वयुद्धामध्ये तुर्कस्तान जर्मनीच्या पक्षात जोडला गेला होता. त्यामुळे इंग्लंडच्या विजयानंतर त्याच्यासोबत जी संधी करण्यात आली त्याच्या अटी अत्यंत कडक आणि अन्यायी अशा होत्या. तुर्कस्तानचा सुलतान त्यावेळी इस्लाम धर्माचा खलिफा होता. त्याने ज्या कडक अटी लादल्या त्याचा विरोध करून त्यांना शिथिल करण्यासाठी भारतात जी चळवळ झाली तिला खिलाफत चळवळ असं म्हटलं जातं. असहकार आंदोलन. या आंदोलनाला नागपूर अधिवेशनात मंजुरी मिळाली. काँग्रेसने आता ब्रिटिश साम्राज्याच्या देखरेखीखाली स्वशासनाऐवजी स्वराज्याचीच बुलंद मागणी केली आणि या आंदोलनाचे काही रचनात्मक भाग होते. असहकार आंदोलनाच्या होकारात्मक कार्यक्रमात हिंदू मुस्लिम एकता दृढ करणं, स्वदेशी वस्तूचा आग्रह धरणं, घरोघरी चरखा चालवणं, टिळक फंडासाठी 1 कोटी रुपये गोळा करणं, खादी, अस्पृश्यता निवारण, दारूबंदी आणि राष्ट्रीय शिक्षणाचा समावेश होता. खंडनात्मक भाग. निषेधामध्ये सरकारी नोकरी, लोकसभा, शाळा, कॉलेज यांचा त्याग करायचा, सरकारी न्यायालय, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नेमण्यात आलेल्या सदस्यांनी राजीनामा द्यायचा, त्याच प्रकारे विदेशी कापड आणि मालाचा बहिष्कार करायचा, सरकारी जे काही समारंभ आहेत किंवा ज्यांना सरकारकडनं काही उपाध्या मिळालेल्या आहेत, पदव्या मिळालेल्या आहेत त्याचा त्याग करणं या कार्यक्रमांचा समावेश होता. असहकार आंदोलनाचे कार्यक्रम. <clears throat> आंदोलनाच्या सुरुवातीला महात्मा गांधींनी स्वतःच्या कैसर हिंद आणि रवींद्रनाथ ठाकूर यांनी नाईटहूड सन्मान यांचा त्याग केला. देशातील अन्य नेत्यांनी स्वतःच्या उपाध्या आणि पदव्यांचा त्याग केला. विद्यार्थ्यांनी इंग्रजी शाळा कॉलेज सोडली. ठिकठिकाणी विदेशी कापडाची होळी झाली. ड्यूक ऑफ केनट राजा ज्यावेळी भारतात आलेला होता त्यावेळी त्याच्यावर बहिष्कार घालण्यात आला. प्रिन्स ऑफ वेल्सचाही बहिष्कार झाला. यामुळे एक राष्ट्रीय उत्तेजना प्रकट झाली. दुसऱ्या बाजूला आपल्या राष्ट्रीय शाळा कॉलेजांची स्थापना झाली, ज्यात काशी, बिहार, जामिया मिलिया, गुजरात अशी नवीन विद्यापीठं स्थापन झाली. स्वदेशीचा प्रचार जोरात होताच इंग्लंडमधून जे कापड, पादत्राणं किंवा चैनीच्या वस्तू आयात होत होत्या त्यात घट झाली आणि याचे पडसाद ब्रिटिश पार्लमेंटमध्ये पडले. इंग्लंडला झालेल्या प्रचंड नुकसानामुळे सरकार आश्चर्यचकित झाले. टिळक फंडात 1 कोटी रुपयापेक्षाही जास्त रक्कम जमा झाली आणि हिंदू मुस्लिम एकता अनेक प्रसंगी प्रकट झाली. या आंदोलनाला निष्फळ बनवण्यासाठी सरकारने गनिमी नीतीचा सहारा घेतला. लोकांवर लाठीमार, गोळीबार, धरपकड अशा अमानवी अत्याचार त्यांनी करायला सुरुवात केली, पण हिंदू मुस्लिम एकतेला तोडण्याचा त्यांचा प्रयत्न हा निष्फळ गेला.
चौरी चौरा घटना आणि आंदोलन स्थगित. उत्तर प्रदेशातल्या गोरखपूर जिल्ह्यातल्या चौरी चौरा गावी 5 फेब्रुवारी 1922 रोजी निघालेल्या मोर्चातल्या लोकांवर पोलिसांनी गोळीबार केला. पोलिसांच्या ज्यावेळी गोळ्या संपल्या त्यावेळी ते पोलीस चौकीत त्यांनी स्वतःला कोंडून घेतलं. क्रोधित झालेल्या टोळीने पोलीस चौकीला आग लागली, ज्यात 21 पोलीस मरण पावले. या हिंसक घटनेची बातमी गांधीजींना मिळाली आणि ते म्हणाले की अहिंसेचे मूल्य न समजणाऱ्या लोकांच्या हातात मी सत्याग्रहाचं शस्त्र देऊन हिमालया एवढी चूक केलेली आहे आणि लगेचच त्यांनी असहकाराची चळवळ मागे घेण्याचा निर्णय घेतला. असहकार आंदोलनाचे महत्त्व आणि त्याचे परिणाम. या आंदोलनाला स्वतःचा हेतू प्राप्त करण्यासाठी बहुतांश निष्फळता मिळाली होती, परंतु त्याच्या नकारात्मक आणि रचनात्मक कार्यक्रमांद्वारे लोक सतर्क झाली. इंग्रजांविरुद्धचं एक वातावरण निर्माण झालं. लोकांची अन्यायाविरुद्ध संघर्ष करण्याची भावना प्रबळ झाली. लोक जागृत झाली. स्वराज्यासाठी त्यांची श्रद्धा अटळ झाली आणि इंग्रजांविरुद्धचं लाठी दंडाचं जेलाचं जे काही भय लोकांच्या मनात होतं ते नष्ट झालं. युवक आणि स्त्रिया वर्ग सुद्धा या ठिकाणी पुढे आलीत आणि जे आंदोलन आतापर्यंत फक्त शहर किंवा बुद्धिजीवांपर्यंत होतं ते खेडोपाडी जाऊन पोहोचलं. स्वराज्य पक्ष. लोकांमध्ये झालेल्या राजकीय जागृतीला टिकवून ठेवण्यासाठी चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू यांनी स्वराज्य पक्षाची स्थापना केली. त्यानंतर कायदेमंडळात प्रवेश करून सरकारच्या अयोग्य नीतीचा विरोध करण्याचा त्यांचा हेतू होता. स्वराज्य पक्षाच्या स्थापकांनी गांधीजींच्या अस्पृश्यता निवारण, हिंदू मुस्लिम एकता, चरखा चालवणं, दारूबंदी यासारखे कार्यक्रम केले. नोव्हेंबर 1923 मध्ये झालेल्या कायदेमंडळाच्या निवडणुकीत स्वराज्य पक्षाने भाग घेतला आणि बऱ्याच ठिकाणी स्वराज्य पक्षाचे उमेदवार निवडून त्यांना स्पष्टपणे बहुमतही मिळालं. बंगाल प्रांतात तर खूप बहुमत मिळालं. एक मोठा आणि मजबूत पक्ष म्हणून स्वराज्य पक्षाने स्थान मिळवलं. कायदेमंडळात पक्षाचे नेते म्हणून मोतीलाल नेहरू आणि बंगाल प्रांतातले नेते म्हणून चित्तरंजन दास यांची निवड झाली. स्वराज्य पक्षाने सरकारी अंदाजपत्रक, आराखडे नामंजूर करून सरकारच्या अन्यायी धोरणांचा विरोध केला. प्रजेच्या प्रश्नांकडे सरकारला लक्ष द्यायला भाग पाडलं. त्यानंतर 2च वर्षात सरकारला सायमन कमिशन नेमावं लागलं. स्वराज्य पक्षाने कायदेमंडळात एक चांगली कामगिरी बजावली आणि उच्च संसदीय प्रणाली स्थापन केली. लोकांमध्ये लोकशाही पद्धती आणि घटनात्मकरित्या शासन चालवण्याची क्षमता आहे हे ब्रिटिश सरकारला त्यांनी दाखवून दिलं. या सुंदर कामगिरीमुळेच हिंदचा शिक्षित वर्ग या पक्षाकडे आकर्षित होऊ लागला आणि स्वराज्य प्राप्तीला अधिक जवळ आणण्यात ह्या पक्षाने खूप मोठी भूमिका बजावली. पण जून 1925 मध्ये चित्तरंजन दास यांचं निधन झालं आणि स्वराज्य पक्ष निर्बळ झाला. त्यात अनेक सदस्यांनी सरकारला सहकार्य केलं. कित्येकांनी त्यातूनच नॅशनल पार्टी नावाचा नवीन पक्ष स्थापन केला आणि स्वराज्य पक्षाची प्रतिष्ठा ओसरली.
त्यानंतरच्या निवडणुकीत मद्रास प्रांताशिवाय सर्वत्र त्याच्या उमेदवारांचा पराभव झाला. बिपिनचंद्र पाल आणि सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी या पक्षाच्या कामगिरीवर कठोर टीका केली. अशा प्रकारे स्वराज्य पक्ष हा फार काळ लोकांसाठी काम करू शकला नाही. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला चौथा पाठ पूर्ण होत आहे. खाली दिलेला जो स्वाध्याय आहे तो स्वाध्याय सगळ्यांनी आपल्या वहीमध्ये पूर्ण करून लिहून ठेवायचा आहे. धन्यवाद.